जय श्रीराम पाटील.
जय श्रीराम.
आज किती गाई आहेत?
दहा.
दहा गाई आहेत का?
हा.
मित्रांनो, आपण आलो आहोत महाराष्ट्रातील सगळ्यात स्वस्त गाई विक्री करणारे व्यापारी योगेश शेठ पाटील यांच्याकडे खूप स्वस्त गाई उपलब्ध असतात.
हो हो.
पाहताय, अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर त्यांचा नंबर देतो. पाटील, नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा एक्क्याऐंशी झिरो सात.
मित्रांनो, आज वार शनिवार सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या वारी आपण काष्टी बाजारात आहोत आणि काष्टी बाजारातील आजचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. पाहताय, अशा पद्धतीच्या जर एच एफ गाई तुम्हाला खरेदी करायची असेल आणि सगळ्यात स्वस्त तर पाटलांकडे उपलब्ध असतात.
तीस हजार रुपये.
पाटील, तीस हजारात गाई वेलेली.
तीस तीस हजाराला येलेली दोन दात.
दूध किती आहे?
दूध आता तिला तेरा चौदा लिटर आहे.
तेरा चौदा लिटर दूध आहे. फुल गॅरंटी देत आहे.
फुल फुल गॅरंटी. ही यायला झालेली पंचवीस ला.
पंचवीस हजारात व्यायला झालेली. दूध किती आहे तिला?
हा. तिला सोळा सतरा लिटर पे.
सोळा सतरा लिटर दूध आहे.
हा, नाही नाही, यायला झालेली, येल्यानंतर देते.
हा हा वेल्यानंतर. आणि तीन नंबरची
ही दुधावं आहे, हिला बारा लिटर दूध आहे.
काय होईल किंमत?
पंधरा हजार.
पंधरा हजारात मित्रांनो पाहता एच एफ गाय तुम्हाला बाजारात उपलब्ध आहेत. फक्त शिंग आहेत तिला, त्याच्यामुळे तिची किंमत कमी आहे. पाटील, पुढले चार नंबरचे?
ही यायला झालेली, हिचे प- पन्नास हजार.
पन्नास हजारात किती लिटर दूध देईल? पहिल्या रोज दिसते.
पहिलं रुच आहे.
काय होईल किंमत फायनल?
पन्नास ला देऊ फायनल.
पन्नास फायनल. मागणी कशी झाली?
पंचेचाळीस शेहेचाळीस ला मागतात.
हा, ही बसलेली
ही पंचावन्न सांगायला, पन्नास ला देऊ ती.
पंचावन्न हजार. हा, हिच शिंगडीच
ही अठ्ठावन्न ला देऊ.
अठ्ठावन्न हजारात मित्रांनो पाठा मोठ्या मापाची गाय तुम्हाला उपलब्ध होईल. आणि काळी पस्तीस हजारात दिली आहे का?
पस्तीस हजार येलेली. नाही नाही, आहे.
वेलेली का?
हा, वेलेली.
दूध किती आहे सध्या?
तिला आता सोळा लिटर दूध आहे.
हा, ही जर्शी, ही जर्शी आहे का गावरान आहे?
तिचं पंचवीस. हा, जर्शी थोडी कमी टक्क्याची, घरी दूध खाणारे एक नंबर.
हा, काय होईल तिचं?
पंचवीस सांगाय, बावीस ला देऊ.
पंचवीस बावीस ला देत आहे. दूध किती आहे सध्या?
हा, यायला झालेली.
हा, हिच
तिचं पस्तीस.
पस्तीस हजारात. मित्रांनो, पाटलांकडे खूप स्वस्त गायी असतात आणि देशी गायीच्या संवर्धनासाठी खूप त्यांचं प्रोत्साहन आहे. तसेच मित्रांनो, शेतकऱ्यांना खूप कमी किमतीमध्ये गायी उपलब्ध करून देतात. पाटील, नंबर सांगा परत एकदा.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा एक्क्याऐंशी झिरो सात. डायरेक्ट शेतकरी जर ग्राहक विक्री आमची, मध्ये दलाल बिलाल काय विषय नाही.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद म्हणून तुमच्याकडे रेट कमी आहे.
स्वस्त. पाच पाच हजार दलाली खात्यात तो, घेणाऱ्याला कळत नाही आणि विकणाऱ्याला कळत नाही.
दलाला घातल्यावर किती रेट वाढतो? पाच हजार दलाली खातात.
हा, त्यामुळे आम्हाला नफ्याची लय आशा नाही.
आणि यावर
दोन हजार तीन हजार मिळेल, आम्ही काय देतो.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल, पाटलांचा नंबर दिला, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, अशा पद्धतीचे गाई खरेदी करा.
दहा गाय असले तीस हजार मिळतात, कोण देते?
नमस्कार. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या गाई काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. कोणत्या गावाहून आले मामा? सुप्याहून आले का? पारनेर सुपा.
हा,
काय घेतलं आज?
बघायला अजून घ्यायची काही.
गाय घ्यायची वेळ. मित्रांनो पाहताय, हे सुपेचे आहेत पारनेर परिसरातील शेतकरी काष्टी बाजारात गाय खरेदीला आलेले आहेत. तुम्हाला अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय. तसेच मित्रांनो, काष्टी बाजारात अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायच्या असतील तर वीस पंचवीस हजारापासूनच रेट चालू झालेले आहेत. बाजार रेट खूप पडलेले आहेत. अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायच्या असतील पाहताय.
खूप मोठ्या प्रमाणात काष्टी बाजारात आलेले आहेत. हे सारांशाची दावण आहे. पाहत आहे, अशा पद्धतीच्या गायी आहेत. पाहत आहे, अशा पद्धतीच्या गायी खरेदी करायच्या असतील खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत काष्टी बाजारात.
राम
आजचे दर जाणून घेऊ आपण मामांकडून. राम राम मामा, काय दर आहेत आजचे?
राम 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 राम. आजचे जरा गारगारच इलेक्शन, आज जरा ते चार दोन हजार कमीच इलेक्शन.
तरी सुरुवात कशी झाली आपल्या गायांची? या
आता झाली सुरा एक दिली
एक दिली, कितीला गेली भवानी? कितीला झाली?
एक लाख सात हजाराला.
एक लाख सात हजाराला.
सात हजार.
साधारण लाखाच्या आसपास बाजार आहेत बाजारातील.
इथे
पंचवीस लिटर तीस लिटर गायचे.
पंचवीस चोवीस सव्वीस
हा पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर रेट कमी जा कमीत कमी कितीला मिळते वीस लिटरची गाय?
कमीत कमी होती सत्तर पंच्याहत्तर पर्यंत.
सत्तर पंच्याहत्तर म्हणजे लाखाची गाय मिळत होती ती आता सत्तर हजारात उपलब्ध आहे.
हा भेट.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. कितीला दिल्या मामा?
या दिल्या एक लाख तीस हजार रुपयाला.
एक लाख तीस हजाराला एक दोन गाया.
हा, एक लाख दोन गाया.
एका गायचा काय दर फुटला?
पासष्ट पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. पाहता मित्रांनो, याच गाई पासष्ट हजारांनी,
हम्म. त्याच गाया पहिल्या जायच्या ऐंशी हजारांनी.
ऐंशी नव्वद वीस हजारांनी फरक पडला ना.
वीस हजारांनी फरक पडला, दुधाचा बाजार कमी असल्यामुळं.
हम्म. आजचे दर कसे आहेत सगळे सरासरी?
आजचे दर आहे पण गिराईक कमी आहे.
गिऱ्हाईक कमी आहे.
गिराईक बाजारात कमी येते ना, गाय नको म्हणते.
कशामुळे बरं?
काय गोळीचा भाव ज्यादा आहे, दुधाला बा बाजार अठ्ठावीस परवडत नाही.
परवडत नसल्यामुळे शेतकरी सुद्धा बाजारात येईनात.
हम्म. बाजारात यायला शेतकऱ्याचं गिरायकच नाही.
हा, आणि इलेक्शनमुळे पैशाची वाहतूक करता येत नाही.
हा, पैशाच्या वाहतुकीमुळे लोक थोडेसे.
इलेक्शन झाल्यानंतर मित्रांनो अजून पाच सहा हजारांनी बाजार वाढण्याची शक्यता आहे. दुधाचे रेट पडले.
कंटिन्यू बाजार पस्तीसच्या पुढे पाहिजे, पस्तीस चाळीस रुपये पाहिजे तेव्हा परवडणार.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचा बाजार भरलेला आहे. बाजार खूप मोठा आहे पण याला गिराईक कमी आहे गायांना. पाहता खरेदी करणाऱ्या लोकांची संख्या खूप कमी आहे बाजारात, विक्री करणाऱ्यांची संख्या जास्त आहे. त्यामुळे बाजारातील दर हे कोलमडलेत आणि दुधाचं प्रमाण सुद्धा रेट पाहिजे तसे दुधाला रेट नसल्यामुळे सुद्धा गाईचे बाजार हे पूर्णतः शांत झालेले आहेत. अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असेल सत्तर ऐंशी हजारात सुद्धा तुम्हाला गाय उपलब्ध होतात. काय आहेत पाटलांच्या गायचे.
नमस्कार,
जय श्रीराम पाटील.
जय श्रीराम.
काय सांगितलं या गायचं?
गायचं पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. पाहताय मित्रांनो, ही गाय लाख रुपये किमतीची होती, आता पंच्याहत्तर हजारात उपलब्ध आहे. खरेदी करू शकता. पाटील यांचं काय सांगितलं?
त्यांचं पंच्याऐंशी भाऊ.
पंच्याऐंशी हजारांनी प्रति गाय.
प्रत्येक आहे.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या गायी आहेत. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर पाटलांचा नंबर देतो. पाटील नंबर सांगा.
चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट शहात्तर तेहतीस.
आणि आणि बाजार रेट पडल्यामुळे व्यापारी सुद्धा घाळ झालेत. पैसा कमवण्याचा लांब राहिले, पण परिस्थिती बिकट झालेली आहे मालकांची.
आता आज
अशा पद्धतीने बाजार रेट आहे सध्या.
इलेक्शन मध्ये पैसे भेट
आणि हे पाचपुते सरकार सध्या जास्त फॉर्म मध्ये आहेत पाचपुते.
जोमात आहेत.
हा?
त्यांच्याकडे लावा.
पाटील, जरा प्रचाराचं सांगा आम्हाला, कसं चाललंय तुमच्याकडे?
बोला ना. प्रचार चांगलाच आहे ना.
हा, आता भावकीला साथ देणार आहे का विरोधकांना ते आम्हाला काय कळणार तुमचं.
प्रचार चांगलाच आहे. हा. बावकीला साथ द्यावा लागते ना. हो हो आहे ना.
भावकीला देणार ना, मग कोणाला निवडून द्यायचं?
विक्की दादाला.
विकी दादा निवडून द्यायचं.
हम्म.
धन्यवाद हे शब्द तोंडात आल्याबद्दल.
ते येणारच आहे ना, येणारच आहे निवडून येणारच आहे ना.
हा, विकी दादा येणारच आहेत ना?
हा, ये. ही काळ्या दग काळ्या दगडावरची एक आहे.
बोला.
गायचे रेट पडलेत याचं कारण काय हो?
दुधाचे बाजार कमी झाल्यामुळं गाईचे रेट पडलेत जरा.
हा, म्हणजे बाजार किती पाहिजे जेमतेम?
चाळीस रुपये तरी बाजार.
जेमतेम पस्तीस रुपयाच्या पुढे बाजार पाहिजे तेव्हा शेतकऱ्याला परवडते.
बाजार पाहिजे. म्हणजे बाजार वाढण्याची शक्यता आहे का तुम्हाला असं वाटतं का?
आहे ना, आहे ना.
आहे ना. धन्यवाद पाटील, तोंडात चांगला त्याबद्दल.
हम्म.
मित्रांनो, आज बाजारातील आजचे दर जाणून घेतले आपण. पाटलांकडे सत्तर हजारापासून ते पंच्याऐंशी हजारापर्यंत चांगल्या गायी उपलब्ध आहेत. ज्या गायीची किंमत सव्वा लाख होती तीच गाय तुम्हाला आता ऐंशी हजारात उपलब्ध आहे. पाटील, तुम्ही सुद्धा गायचे दर पाडल्याबद्दल धन्यवाद.
आम्ही नाही, शेतकऱ्यांनी पाळलेत.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे. शहाजी पाटील भोसले यांच्याकडून आपण दर जाणून घेतले. तसेच मित्रांनो, हे आपले जोडीदार आहेत, यांच्याकडून सुद्धा आजच्या बाजारातील दर जाणून घेऊ. मालक, किती गाय आहेत आज?
पाच हजार.
पाच गायी आहेत का?
हा.
सरासरी काय दर आहे आज सुरुवात?
सुरुवात आहे, सुरुवात आज चाळीस पासून आहे.
हा, चाळीस पासून सुरुवात आहे.
हा.
मित्रांनो, यांची हाईट जास्त आहे त्यामुळे गाय बारीक वाटतात. या गाय बारीक नाही तर गाय मोठ्या आहेत. काय किमती सांगितल्या तिच्या?
हिची चाळीस हजार, हिची पंचेचाळीस हजार, ती साठ हजार, तिची ऐंशी हजार.
पाहताय मित्रांनो, जी सव्वा लाखाला गाय होती तिचे साठ सत्तर हजारापर्यंत आजचे दर आहेत. आणि या गायच्या किमती खूप कमी आहेत. यावर आपण असल्यावर कमी होईल ना. मागणी कशी झाली त्यांच्या?
त्यांना पस्तीस हजार मागायचे, चाळीस हजार शेवट सांगतो. जी द्यायच्या किमतीत त्याच सांगितल्यात, वाढवणार सांगितलं.
मागणी कशी झाली म्हणा?
मागणी होय, हिला पस्तीस ला मागायचे, चाळीस ला मागायचे.
असं आहे का? पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे दर आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल. जय श्रीराम मामा.
जय श्रीराम.
आज किती आहेत आपल्याकडे?
पाच
पाच आहेत का? काय दर आहेत?
चाळीस, पंचेचाळीस, पन्नास.
चाळीस पंचेचाळीस वर. पुढे धावण आपली.
आले.
पाहताय मित्रांनो, या गाई आहेत पुढं. हिचं काय सांगितलं एक नंबरच्या गायचं मामा?
तिचे पासष्ट.
पासष्ट हजार. यावरात बसल्यावर मागणी कशी झाली?
होईल ना कमी जास्त. पंचावन्नला द्या म्हणते.
पंचावन्नला द्या म्हणतात का? हिचं काय सांगितलं?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. मागणी कशी झाली?
सत्तरला मागायचे.
सत्तरला मागतात. पलीकडली बसलेली वेलेली पासष्टला.
तिचे पासष्ट.
मागणी कशी झाली?
पंचावन्नला मागायचे.
पंचावन्नला मागतात मामा. आणि तिकडेची राहिलेली?
ती आलेली आहे.
हा, काय सांगितलं तिचं?
तिचे पंचावन्न.
पंचावन्न. मामा, आजचे दर कसे येतो बाजारात?
रिवर्स आहेत बाजार.
रिवर्स आहेत. बाजारचे दर कधी वाढतील?
आता तुझा रेट वाढा तर वाढते.
फोन नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच सव्वीस झिरो सहा बासष्ट.
आठवड्याला किती आणताय तुम्ही?
दहा एक राहते.
दहा एक राहतात. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या गायी आहेत. तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट मालकांचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मामा, तुमच्याकडे सगळ्यात स्वस्त गाय कितीला मिळते?
सगळ्यात चाळीस हजार रुपयाला.
चाळीस हजारात मित्रांनो तुम्हाला वेलेली गाय उपलब्ध होऊन जाते. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करणार, अशा पद्धतीच्या गाय खरेदी करा.
ही एक ही ही एक आहे, ही एक आहे, ही एक आहे, ही एक आहे. आपल्याच आहेत, दुसऱ्याच्या नाही दावीत.
हा, काय दर सांगितला?
शी खाटी आहे, हिचं तीस हजार रुपये.
हा, मधली?
शी गाभण आहे, हे सांगायला पंच्याहत्तर हजार आहे.
किती आहे? पंच्याहत्तर हजार. किती महिन्याची गाभण आहे?
जवळ आली.
जवळ आली का? या वरात बसल्या किती होईल?
होईन काहीतरी माग मोर होईन.
मागणी कशी झाली?
मागायला तिला काय सत्तरला मागायचं.
मागत आहेत का?
हा.
पलीकडली?
शी दूध तपासून आहे तीन महिन्याची.
किती सांगितलं तिचं?
तिचं सांगायला चाळीस हजार आहे.
चाळीस हजार. मागणी कशी झाली?
हा, माग हि हिची मागणी झाली सत्तावीस हजार.
मागणी कशी झाली? फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तेचाळीस एकाहत्तर एकोणसत्तर.
दर कसे आहेत हो आता बाजारातील? चढलेत का, पडल्यात का?
बाजाराचे आता दर दर पडल्यात. हा.
मित्र, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर बाजारातील दर उतरलेले आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा. काय सांगितलं किमती मालक?
कोणतीची बाई किंमत?
हिची
हिची पंचेचाळीस हजार.
कितीला मागणी झाली?
ही एकतीस हजारला मागते.
मागतात का?
हो.
किती महिन्याची गाभण आहे?
पाच महिने गाभण आहे, दहा लिटर दूध आहे.
आणि बदली?
तिची एक्केचाळीस हजार.
मागणी कशी झाली?
पस्तीस हजारला मागत आहेत.
मागत आहेत का?
हो, गाय सध्या स्वस्त आहे आता.
स्वस्त आहे कशामुळं?
आ- हे दुधाच्या रेटमुळे स्वस्त आहे गाय सध्या.
दुधाच्या रेटमुळे स्वस्त आहे.
हो.
शेतकऱ्यांचा फायदा झाला की तोटा?
शेतकऱ्याचा फायदा आहे सध्या.
कशासाठी? खरेदी करायसाठी की विक्री?
खरेदी करायकरता फायदा आहे, खरेदी करायकरता फायदा आहे सध्या.
विक्री करणाऱ्याला?
विक्रीला नाही, पण खरेदी करायला फायदा आहे.
हा, तिचं काय होईल फायनल?
हा,
हिचं काय होईल?
हिचे पस्तीस हजारला देऊ.
मागणी कशी झाली?
ही तीस हजारापोत मागत येत. पाच माझी गाभण आहे.
ओके, नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस तेरा एकोणतीस शहात्तर.
नमस्कार मित्रांनो, पाहत आहे आमचे मित्र डॉक्टर साहेब गाय तपासण्याचं काम चालू आहे. बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गाय विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो, पाहत आहे. आणि बाजार रेट पडलेले आहेत, त्यामुळे शेतकरी नाराज आहेत. विक्री करणारे आणि खरेदी करणारे सध्या तरी खुश आहेत, पण बाजारात खरेदी करणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे बाजारामध्ये. डॉक्टर साहेब, बाजार डॉक्टर साहेब, सध्या जनावरांना आजार वगैरे कोणते होतात या चालू परिस्थिती अनुसार?
हा,
व्हायरल
चालू परिस्थितीत आता सध्या आजार नाही आहेत काही, हेल्दी वातावरण असल्यामुळे चांगलं आहे, परंतु बा जनावरांचा बाजार आणि मार्केट डाऊन आहे.
नाहीये ना? डॉक्टर साहेब, सध्या गाईचं कसं झालंय, गाभण गाई राहायला प्रॉब्लेम देतात, त्यांना कोणतं मिनरल दिलं पाहिजे किंवा कोणतं प्रोटीन दिलं पाहिजे की गाय लवकर गाभण राहतील?
कोणत्याही कंपनीचं चा म्हणजे चांगल्या कंपनीचं कोणतंही मिनरल दिलं तरी चालतंय. मिनरल मिक्सचर मध्ये सगळे त्यात टोटावीट टोटावीट कंपनी आहे, बेस्ट मिन आहे, ॲग्रीमिन आहे, यापैकी कोणतेही औषध पावडर आपण घेऊ शकतो.
इकडे रिझल्ट कोणत्या कंपनीचा आहे?
धन्यवाद मित्रांनो. प्रत्येक आठवड्याला आपण असे जे डॉक्टर साहेबांची भेट घेऊ आणि त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेऊ. काय सांगितलं बावड्या?
पाच इंच ऐंशी हजार.
पाच कालवडींचं ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे दर आहेत काष्टी बाजारात. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव बावीस वीस सत्तर सत्याहत्तर ऐंशी.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाच्या कालवडीत खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या मापात आलेले आहेत. पाहता सर्व कालवडींचा बाजार आहे हा. सध्या बाजारातील रेट हे कालवडींना जास्त आहे गाईपेक्षा. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या कालवडी खूप मोठ्या मापात आलेल्या आहेत काष्टी बाजारात. काय सांगितलं दर यांचं?
यांचं सांगायला बत्तीस हजार आहे जोडीचे.
जोडीचं फायनल काय होईल?
काय व्यवहाराला बसल्या भाऊ सव्वीस सत्तावीस हजार होते.
तरी मागणी कशी झाली?
हा, मागणी मागतात ना सव्वीस सव्वीस सत्तावीस ला जोडी.
मागणी कशी झाली? जोडी. पाहताय मित्रांनो, बारा तेरा हजार रुपयांनी सरासरी मागणी होती काष्टी बाजारामध्ये अशा कालवडीची. तुम्हालाही खरेदी करायची असतील तर काष्टी बाजार खूप मोठ्या प्रमाणात अशा कालवडी आलेल्या आहेत. पाहताय काय सांगितलं तर?
तिन्ही जवळ तिन्ही जवळ ऐंशी हजार.
हम्म ऐंशी हजार. फायनल काय होईल?
फायनल सत्तरला.
पाहताय मित्रांनो, सत्तर हजाराच्या तीन कालवडीचे दर सांगतात मालक. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या कालवडी खूप मोठ्या मापात प्रमाणात आलेले आहेत काष्टी बाजारात. आणि सध्याचे दर हे अशा कालवडी खरेदी करायचे असतील तर पस्तीस चाळीस पन्नास हजार रुपये सरासरी दर चाल सांगतात. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात येऊ शकता.
दोन्ही दोन्ही बी आदत आहेत, मला काय द्यायचं?
ही शेतकऱ्यांच्या कालवडी आहेत.
कसलं तरी घेऊ, अशी चांगली घ्यावं, गोड दिसते अशी. दारात तरी गोड दिसली पाहिजे.
पाहताय अशा
आज काय बाजार सगळं.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचा बाजार भरलेला आहे.
पंधराला मागायचं कसं काय द्या? एकवीस द्या म्हणता त्यांना.
पाहताय अशा पद्धतीच्या कालवडी. तर काय दर सांगितले पाहुणा?
बोल.
हा, काय दर सांगितले?
तपासून येतो.
हा, काय सांगितले याचं?
ऐंशी हजार जोडीचे.
ऐंशी हजार जोडीचं, चाळीस हजार रुपये नग. किती महिन्याचे गाभण आहेत?
चार चार महिन्याच्या.
चार चार महिने. आणि यांचं
हे आता दोन दात.
काय सांगितलं यांचं?
वीसचा भाव.
हा, वीस हजारांनी.
वीसचा भाव.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे कालवडीत वीस हजारांनी दर सांगितले आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाचे कालवडीत काष्टी बाजार खूप मोठ्या संख्येने आलेले आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर शेतकऱ्यांच्या तर जाणून घेऊ. काय किमती सांगितल्या?
सांगा सोनू शेट, किंमत सांगा.
किमती काय सांगितल्या? साठ हजार रुपये जोडीचं.
जोडी.
फोन नंबर सांगा. Phone number.
राजा.
मित्रांनो पाहताय शेतकऱ्यांच्या कालवडी, तुम्हाला अशा पद्धतीचे कालवडी खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजार खूप मोठ्या संख्येने आलेले आहेत. पाहताय
युट्यूबला.
वासर आठ इकडे चल.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे कालवडी खरेदी करायचे असतील तुम्हाला तर आजचे दर जाणून घेऊ आपण. काय सांगितलं किमती?
तर ह्याची किंमत सांगायला पस्तीसचा भाव.
किती?
पस्तीस पस्तीस हजार रुपयाला एक.
नग फायनल काय होईल?
तीसच्या भावाने फायनल होत्या.
मागणी कशी झाली?
हा, मागणी सत्तावीस अठ्ठावीस झाली.
मागणी मागणी कशी झाली? सत्तावीस अठ्ठावीस नी मागणी झाली. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या कालवडी तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करू शकता.
एकदम टॉपच्या एच एफ क्वालिटीच्या पिशव्या चेक करून आहे.
नंबर सांगा.
तर माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकवीस चोवीस बावीस. तर जगदंबा फार्म हे इंस्टाला एक अकाउंट आहे, त्या अकाउंटला फॉलो करा.
काय सांगितलं याचं?
पंधरा हजार.
फायनल काय होईल?
तेराला देऊ.
तेराला देत आहे. फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ त्र्याण्णव साठ सत्याहत्तर.
मित्रांनो, तुम्हाला कालवड खरेदी करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगितलं मामा याचं?
पंचवीस.
फायनल काय होईल?
होईल बावीस पर्यंत शेवट.
मागणी कशी झाली?
मा बा- मागणी झाली एकोणीस पर्यंत.
एकोणीस पर्यंत मागतात.
हा.
तर तुम्हाला अशा पद्धतीचे कालवड खरेदी करायचे असेल तर शेतकऱ्यांचा नंबर देतो. नंबर सांगा.
नंबर सांग ना बाळा तुमचा.
दहा एकोणसाठ चोपन्न नव्याण्णव.